सगळ्यांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज चला, आज भरपूर असा उशीर उशीर झाला. काल फवाऱ्याच्या हे झाला, त्याच्या नादात काय रानात खुरपायलाही जमलंच नाही. आज खुरपायचं आहे थोडं, मेंढरांना पण गवात आणायचं आहे, कारण की आज मुरगा संपला आहे त्याच्यात. मग थोडं म्हणलं की गवत आलं होतं. चला मग मी घेऊन येते गवात आणि खुरपते पण. शाळेला गेली नाही अगो बाई आज? एवढी माया, एवढी माया का बरं यायला लागली? ये बाई, I I I, bus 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 हं, हं, बस.
तू कोण आहे?
हं?
ती
ही कोण आहे? ही तूच आहे आणि कोण आहे दुसरं? शाळेला गेली ना?
गेलती.
हो, कवा गेली?
मीच गेलती.
कवा?
ती काय?
तवा गेलतीस तू? तू कवा गेलती शाळेला?
शाळा
हं?
गेलती मी.
कवा?
शाळा.
कवा गेलती सांगी.
गेलती.
बर, मॅडम काय म्हणल्या?
मला म्हणल्या
हं.
काय काय करत म्हणलं.
पळते बघा. कुठं चालली आहे ग? कुठं चालली तू? कुठं चालली? आ, कुठं चालली आहेस तू? खुरपा लागल तिकडं. खुरपा माझ्याकडे, चल तिकडं. खुरपा येत आहे तुला? खुरपाय चालली?
येते.
येत आहे. बर, वर बघ. तर मी आलते रानात, उशीर आले, खुरपले. आता एक दीड दीड पावणे दोन वाजत आले. तर आता मी पण जाते घरी. ठीक आहे. काँग्रेस लय झालं आहे, काय एकटीला उरकते. बाया बघतोय पण काय मिळालं त्या. बघू आता, मिळालं तर आणावं लागते कुठनं तरी, कारण हे काँग्रेसला यायला लागलं ते बिल आहे आणि पडले की अजून परत नाही, तसाच दूध उगवतोय खाली. आणि अशी पाक झाली बघा झाडाची पानगळ, पाक खराट्याने झाली ती झाडं मोकळी. चला मग आता जाते घरी. आता घरी जाऊस तर दोन अडीच वाजते त्या. मग तिथनं जनावराची कामं हे चालू. लाईट पण नाही आज वाटतं पाच वाजेपर्यंत. वैरणीचा कसा मेळ होतोय काय माहिती. आता जाते, मला पण ताण पण लागले. मी येताना पाणी पण नाही आणलं. जाते मी घरी. हे काँग्रेसाचा असा थापच्या थाप. हो काही गोट्याची साफसफाई करायची, गुरं बांधायची तिकडं. आता संध्याकाळचं रुटीन आहे. इथं शेणाची पाटी भरली.
चला ही मी घेते साफसफाई करून. गाई गुरं आणायची ती वैरण कुटायला लाईट पाच वाजता येणार आहे, तर बघू कधी इथे येतावर. ही लोटून साफसफाई करून तर गुरं आणूया ना आत, मग लाईट येईल तेव्हा वैरण कुटून घेऊया. काही कुठे खाली पण सगळं मोकळं झाले. वा गोठा साफसफाई करून सगळा शेण काढून लोटून काढून घेतलं. आणि इथं ही म्या वैरणच्या कुंड्या पण भरून घेतल्या, कारण लाईट उशीर आली. झाडाखाली वैरण टाकून परत गुरं कधी खाणार ना. हे सगळं स्वच्छ करून घेतलं. झाडाखाली वैरण टाकून गुरं परत कधी खाणार आणि धारला कधी येणार. मग त्याशिवाय ठरवलं की आज शेडमध्येच वैरण टाकूया. हे शेडमध्येच अशा कुंड्या घेतल्या. सकाळी पण अशाच कुंड्या भरून घेतल्या बरं का, घेऊन टाकत असतो शेडमध्ये. आणि संध्याकाळची वैरण झाडाखाली असते, पण आता उशीर झाल्यामुळं शेडमध्येच टाकणार आहे वैरण. त्याचा आम्ही गुरं आणते पटाक दिवशी. अगं मी सगळे गुरं पाणी पाजून इथं बांधून घेतली ती. आता ही खायला लागली हो का अशी सगळी, कारण ह्यांना थोडा जरा लेट झाला वैरण टाकायला. हे सगळे खाऊन घ्यायला लागले अशी बघा. हो अशी. आणि ते म्हशीला सगळं वेगळंच बांधतो कोणीकड, म्हैस दर्शामध्ये लय भीती, त्यामुळं आम्ही तिकडे वेगळंच बांधतो. हे असे सगळी खाऊन घ्यायला लागले बघा. तर चला आता मी ह्यांचं केलं आहे, खाते तोपर्यंत मी चहा पिऊन येते. धारा काढून. आणि आता मला हे गाडावरची वैरण आहे ते पूर्ण कुटून घ्यायचे, तर मी कुटून घेते, कारण सकाळी लाईटीचा काय भरोसा नसतो सकाळी पण. ती सकाळची वैरण आता कुटून ठेवायला लागते. आणि परत बी लय थंडी पडते, मग कधी कुटायची, मग आता कुटून ठेवतोय आम्ही. ते गाडा इथं आणि ती कुटीपाशी गाडा आणायचा आहे आणि कुटायचा आहे. आणि ही दोन पेंड्या केंबळाच्या त्या मोठ्या त्या बरं का तशा. हो का भेळ आम्ही घरच्या घरी बांधलेलं असल्यामुळं ना ते मोठं आहे ते भेळं, ते थोडं आणि हे थोडं, म्हणजे ओलं आणि वाळलं मिक्स कुटायचं. मग गुरं चांगली खाते ती पण. आणि नुसतं ओलं कुटलं की मग गुरांना पण पचन पडत नाही, म्हणून आम्ही ते ओलं थोडं वाळलं थोडं मिक्स करून कुटतोय. तर चला मग मी कुटून घेते वैरण सगळी.
आता असं मी आणलाय गाडा, एवढा सगळा कुठून लांब न वैरणार लागतं, त्यामुळे जाम करून घेतला गाडा. आता कुठे चालू करते.
पहिला प्यार, पहिला प्यार हमारा. पहिला प्यार.
माझी झाली वैरण कुठून, पाच दिवस मावळत आला, पूर्ण कुठली. आणि हे कुठे खालचा सगळा कचरा जाळून टाकला परत, कारण सकाळी पण दैवाऱ्यानं जळत नाही ना, मग आत्ताच जाळून टाकला सकाळ, उगाच लय घाण होती. आणि ही वैरण अशी कुटून घेतली. ही मेंढरांची पण कामं झाली. मेंढरांना मका टाकून ही मोरगास टाकलाय पोरांनी. आणि ही कोकरी एका साईडला कोण देते, आणि ह्यांना पण मोरगास टाकलाय कोकऱ्यांना. तर झाली आमची सगळी कामं. चला आता आता वाजले तर साडे पावणे सात वाजले, तर आता घरात जायचं आहे. मग आता स्वयंपाकाची तयारी करायची.